नमस्कार मित्रांनो, घरगुती उपाय या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवनवीन आयुर्वेदिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन आयुर्वेदिक व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपणास आपल्या मोबाईलवर येतील.
मित्रांनो पहा, आजकाल डोळ्यांना नंबर लागणे, पोट साफ न होणे, अपचन, बद्धकोष्ठता इत्यादी समस्या हे सर्वसामान्य समस्या झालेली आहे आणि या समस्यांचे प्रमाण खूप वाढलेले आहे. जर आपले पोट जर साफ होत नसेल तर आपण अनेक आजारांना आमंत्रण देत असतो. म्हणून आपण आपले पोट हे नेहमी साफ राहील याची काळजी घेतली पाहिजे. पोट साफ होत नसेल, पोटात गॅस असेल, अपचनाचा त्रास असेल, बद्धकोष्ठता असेल, मी आज आपणास असा एक घरगुती उपाय सांगणार आहे की त्याच्या नियमित घेतल्याने सर्व समस्या तुमच्या दूर होतील. त्रिफळा चूर्ण. त्रिफळा चूर्ण हे पोटाच्या समस्येवर एक रामबाण असा उपाय आहे. त्रिफळा चूर्ण हे आपणास बाजारात किंवा मेडिकलमध्ये सहज उपलब्ध होऊ शकते. त्रिफळा चूर्ण हे बेहडा, हिरडा आणि आवळकाठी या तिन्हींचे समभाग घेऊन हे तयार केलेलं आहे. हे चूर्ण आपण घरी सुद्धा मित्रांनो तयार करू शकतो. सर्वात प्रथम हे चूर्ण आपल्याला घ्यायचं कसं? संध्याकाळी झोपण्यापूर्वी किंवा सकाळी सकाळी रिकाम्या पोटी आपणास हे चूर्ण घ्यायचं आहे. त्यासाठी आपणास सर्वात प्रथम अर्धा चमचा तूप घ्यायचा आहे. या तुपामध्ये 1 चमचा त्रिफळा चूर्ण हे मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर 1 चमचा आपल्याला त्यामध्ये मध मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने, आणि हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने हे मिक्स करायचं आहे आणि याचं सेवन करायचं आहे मित्रांनो. सकाळी सकाळी रिकाम्या पोटी किंवा संध्याकाळी झोपण्यापूर्वी आपण याचं सेवन करायचं आणि याचं सेवन केल्यानंतर 1 ग्लास कोमट पाणी त्यानंतर आपणाला प्यायचं आहे. तसेच मित्रांनो, आपण कोमट पाण्यामध्ये 1 चमचा त्रिफळा चूर्ण टाकून सुद्धा हे पाणी सुद्धा पिऊ शकता. दोन्हीपैकी कोणत्याही एक उपाय, दोन्हीपैकी कोणत्याही एक प्रकार आपण हे घ्यायचा आहे. मित्रांनो, नियमित जर आपण हे चूर्ण जर घेतलं तर याच्यामुळे आपल्या डोळ्यांचं आरोग्य सुद्धा सुधारतं, चष्म्याचा नंबर हा सुद्धा कमी होतो, अंगाला खाज येणे, पित्ताच्या गांधी, फोड, गळवे यासारखे त्वचाविकार सुद्धा कमी होतात.
शौचाला साफ होते, बद्धकोष्ठतेवर अतिशय महत्त्वाचं असं औषध आहे. ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास असेल त्यांनी तर नक्की हे चूर्ण नियमित घेतले पाहिजे. पोट साफ न झाल्याने बेचैनी वाढते, अस्वस्थता वाढते, पोटात गॅस असणे या समस्या दूर होण्यासाठी हे चूर्ण अतिशय उपयुक्त आहे. तसेच मित्रांनो, आजकाल पहा दातांसंबंधित समस्या ह्या खूप वाढलेल्या आहेत. हिरड्यांना सूज येणे, हिरड्यांमधून रक्त येणे, पू होणे, दात दुखणे, दात हलणे या समस्यांवर त्रिफळा चूर्ण हे अतिशय उपयुक्त असं चूर्ण आहे. दररोज सकाळी जर आपण या त्रिफळा चूर्णाने जर आपले दात घासले तर मित्रांनो दातांसंबंधित सर्व समस्या ह्या दूर होतील. तसेच जर कोमट पाण्यामध्ये आपण 1 चमचा त्रिफळा चूर्ण त्यामध्ये मिक्स करून या पाण्याने जर दररोज सकाळी सकाळी गुळण्या केल्या तरी सुद्धा आपल्या दातांसंबंधित सर्व समस्या दूर होतील. अशा प्रकारे मित्रांनो त्रिफळा चूर्ण हे खूप उपयुक्त असं चूर्ण आहे आणि यामुळे आपल्या पोटासंबंधित समस्या, डोळ्यांचे विकार आणि दातांसंबंधित सर्व समस्या दूर होण्यासाठी खूप उपयुक्त आहे. नक्की घेऊन पहा, आपणास नक्की फरक पडेल. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.